नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी प्रीती अनिल अनंतवार Preeti Anantwar रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण गोड दशम्यांची रेसिपी पाहणार आहोत. या दशम्या 7 ते 8 दिवस खराब होत नाही, चवीला सुद्धा अगदी मस्त लागतात. या व्हिडिओप्रमाणेच प्रवासामध्ये अजून भरपूर वेगवेगळे पदार्थ जे लवकर खराब होत नाही आणि जास्त दिवस टिकतात, त्या पदार्थांच्या व्हिडिओची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला मिळेल. या गोड दशम्या कशा बनवायच्या त्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. त्यासाठी याची कृती काय आहे ते पाहूया. सर्वप्रथम गव्हाचे पीठ मी चाळून घेतलेले आहे. वाटीने इथे प्रमाण घेणार आहोत. 2.5 वाटी गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. यामध्ये एक स्पेशल इन्ग्रेडियंटसुद्धा आपण टाकणार आहोत, त्यामुळे सुद्धा या दशम्याची चव अजून मस्त लागेल. 2.5 वाटी गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे. छोट्या चमच्यानी म्हणजेच पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्यानी 3 ते 4 चमचे बेसन घेणार आहोत. हे स्पेशल इन्ग्रेडियंट यामध्ये टाकणं गरजेचं आहे. 3 ते 4 चमचे बेसन घेतलेलं आहे. अर्धा चमचा वेलची पूड घ्यायची आहे आणि हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्या अगोदर चिमूटभर मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या दशम्याची चव अगदी मस्त लागेल. सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये टाकण्यासाठी आपण 2.5 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1.5 वाटी जाड साखर मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. तुम्हाला जर हे मिश्रण अजूनच जास्त गोड हवं असेल तर यामध्ये पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवून घेऊ शकता. पण हे जे प्रमाण वापरलेलं आहे 2.5 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1.5 वाटी जाड साखर मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. सर्व मिश्रण चांगलं मिक्स केल्यानंतर यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी 4 ते 5 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा तूप मोहनमधून टाकून घेतलेलं आहे. सर्व मिश्रण पुन्हा मिक्स केल्यानंतर पीठ भिजविण्यासाठी आपण दूध आणि सायचा वापर करणार आहोत. तुमच्याकडे साय नसेल तर नुसतं दुधाचा वापर सुद्धा करू शकता. 1 वाटी दूध आणि साय दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे मी आणि सुरुवातीला अर्धी वाटी यामध्ये दूध टाकून घेणार आहोत. दूध किंवा साय जे काही मिश्रण आपण मिक्स करून घेतलं ते अगदी थोडं थोडं टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही आहे. मिश्रण थोडंसंच लागते याला. अर्धी वाटी दूध मी इथे टाकून घेतलेलं आहे. सर्व मिश्रणाचा गोळा अगदी घट्ट तिंबायचा आहे. ही एक महत्त्वाची टीप आहे. हे मिश्रण घट्टच असायला हवं. जर हे मिश्रण नरम तिंबलं तर आपले ज्या दशमे आहे ते व्यवस्थित बनणार नाही, तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे अर्धी वाटी दूध मी इथे साय आणि दूध मिक्स करून थोडंसं टाकून घेतलं. अगदी किंचित थोडंसं दूध यावर पुन्हा लावून सगळं पीठ चांगलं एकजीव करून छान तिंबून घ्यायचं आहे आणि 5-10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर मग याचे आपण गोड दशम्या तयार करून घ्यायचे आहेत. सर्व पीठ भिजविण्यासाठी अर्धी वाटीपेक्षा अगदी थोडंसं जास्त दूध यामध्ये लागलेलं आहे. 1 चमचा तूप टाकून मी सर्व मिश्रण पुन्हा एकदा चांगलं पिठाचा गोळा मळून घेणार आहे आणि पिठाचा गोळा मळून तयार आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे हा पिठाचा गोळा घट्ट तिंबलेला आहे. गोड दशमीला लावण्यासाठी मी इथे तूप घेतलेलं आहे, 5-6 चमचे तूप आपल्या अंदाजानुसार कमी जास्त घेऊ शकता. थोडा वेळ झालेला आहे पिठाचा गोळा, यामधील एक गोळा घ्यायचा आणि यावर थोडंसं पीठ लावून जाडच याची पोळी लाटून घ्यायची आहे. ही पण एक महत्त्वाची टीप आहे, पातळ लाटायची नाही आहे. गॅसवर तवा ठेवलेला आहे, तवा गरम होईपर्यंत आपण इथे पोळी लाटून घेणार आहोत. ती सुद्धा जाडच लाटून घ्यायची आहे. जाड पोळी मी इथे लाटून घेतलेली आहे, पाहू शकता एवढी जाड ठेवावी आणि तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. या पोळीवर आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तव्यावर सुद्धा थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करून ठेवायची आहे आणि आपण जी पोळी तयार करून घेतली, तव्यावर तूप टाकल्यानंतर तूप सर्व बाजूनी पसरावं पोळी.
त्यानंतर ही गोड दशमी आरामशीर उचलून तव्यावर टाकून घ्यावी. गोड दशमी तव्यावर टाकून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवावी. तवा जर जास्तच गरम झाला असेल तर गॅस स्लो करावा आणि जर पोळी होत नसेल तर थोडीशी मीडियम गॅस करू शकता. थोडा वेळ होऊ द्यायचा, मगच पलटवायचा आहे याला. जर तुम्ही पलटवण्याची घाई केली तर ही गोड दशमी तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे एका साईडनी थोडा वेळ होऊ द्यायचा आहे. आणि जर सराटा तव्याला चिटकत असेल तर सराट्याला सुद्धा तुम्ही तूप लावून घेऊ शकता. मी या गोडदशमीवर थोडंसं तूप सोडून घेतलेलं आहे. तूप सगळीकडे पसरवून घ्यावं आणि थोड्या वेळानंतर एका बाजूनी ही गोडदशमी झाल्यानंतर मगच याला सराट्याच्या साहाय्याने अगदी आरामशीर पलटून घ्यावी, नाहीतर तुटण्याची शक्यता असते. या काही महत्त्वाच्या टिप्स आहे. अजून एक गोडदशमी मी इथे जाडच लाटून घेत आहे. या पिठामध्ये बेसन टाकल्यामुळे या दशम्या ठिसूळ होतात आणि चवीला सुद्धा अगदी मस्त लागतात. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवावी. आवश्यकता वाटल्यास गॅसची फ्लेम थोडीशी वाढवू शकता आणि दोन्ही बाजूनी दशमी भाजून घ्यावी.
आवश्यकता वाटल्यास पुन्हा थोडंसं तूप टाकून सराट्याच्या साहाय्याने याला पलटून घ्यावं आणि दोन्ही बाजूनी भाजून घ्यावं.
थोडा वेळ झालेला आहे. दोन्ही बाजूनी गोड दशमी छान भाजून घेतलेली आहे. गोड दशमी भाजून तयार झाल्यानंतर अगदी आरामातच काढावी.
थोडीशी ठिसूळ असते, त्यामुळे तुकडे पडण्याची शक्यता असते. दोन्ही बाजूनी पोळी छान खरपूस भाजून घेतलेली आहे.
लाटलेल्या गोडदशमीवर तूप लावून घेतलेलं आहे आणि भाजून घेतलेली जी गोड दशमी म्हणजेच पोळी, गोड पोळी, ती आरामशीर प्लेटमध्ये काढावी, कारण की ठिसूळ असते त्यामुळे तुटण्याची शक्यता असते. बरेच वेळा मी इथे गोडदशमीला पोळी म्हणण्यात आलेलं आहे. या गोडदशमीवरून तूप लावून घेतलेलं आहे आणि उचलताना सुद्धा अगदी सांभाळून उचलावी आणि तव्यावर टाकल्यानंतर अगदी आरामशीर भाजावी, नाहीतर पलटवताना सुद्धा ही तुटण्याची शक्यता असते, कारण ही ठिसूळ असते.
पुन्हा यावरून सुद्धा थोडंसं तूप लावून सर्व बाजूनी पसरून घ्यावं तुपाला आणि एका साईडनी थोडा वेळ या गोड दशमीला होऊ द्यायचं आहे. त्यानंतरच मग ही गोड दशमी पलटवावी. लगेच पलटवली तर तुकडे पडण्याची शक्यता असते. आणि जर सराटा चिटकत असेल तर सराट्याला सुद्धा थोडंसं तूप लावून घ्यावं किंवा तव्यावर थोडंसं तूप सोडून घ्यावं. चमच्याच्या साहाय्याने सर्व बाजूने तूप लावून पसरून घेतलेलं आहे. एका बाजूनी थोडीही गोड दशमी झालेली आहे. त्यानंतर मगच याला पलटवायचं आहे आणि पलटवताना सुद्धा अगदी आरामशीर पलटवायचं आहे, नाहीतर याची तुकडे पडण्याची शक्यता असते. एका बाजूने ही गोड दशमी झालेली आहे आणि सराट्याला सुद्धा मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. त्यानंतर याला आपण सराट्याच्या साहाय्यानेच अगदी आरामात लगेच पलटून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूने याला पुन्हा भाजून घ्यायचं आहे. हे गोड दशम्या खायला खूप छान लागतात, चवीला सुद्धा अगदी मस्त लागतात आणि प्रवासामध्ये जर तुम्ही नेसाल तर हे 7 ते 8 दिवस सुद्धा खराब होत नाही, अगदी चांगले राहतात. फक्त या गोडदशम्या थंड झाल्याशिवाय भरून ठेवायच्या नाहीये, ही एक महत्त्वाची टीप आहे. आवश्यकतेनुसार यावर थोडंसं तूप टाकून दोन्ही बाजूनी या गोडदशम्या भाजून घ्याव्यात आणि दोन्ही बाजूनी गोडदशम्या भाजल्यानंतर मग प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड होण्यासाठी सर्व गोडदशम्या पसरवून ठेवाव्यात.
अजून एक दशमी मी लाटून घेतलेली, यावर तूप लावून पसरवून घ्यायचं आहे आणि पुन्हा सुरुवातीप्रमाणेच ही गोड दशमीसुद्धा भाजून घेणार आहे. फक्त दशम्या भाजताना ज्या काही महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या त्या सगळ्या लक्षात ठेवाव्यात. या दशमीवर तूप टाकल्यामुळे या गोड दशम्या अगदी व्यवस्थित खरपूसपणे छान भाजल्या जातात आणि चवीला सुद्धा मस्त लागतात. पुन्हा यावरून तूप लावून ठेवण्याची आवश्यकता पडत नाही, त्यामुळे तूप लावूनच मी या गोडदशम्या भाजून घेतलेल्या आहे. तूप न लावता सुद्धा तुम्ही या गोडदशम्या भाजून घेऊ शकता. अशा प्रकारे सर्व गोडदशम्या तयार करून घेतलेल्या आहे आणि प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी बाजूला ठेवून घेणार.
अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे या गोडदशम्यामध्ये आपण बेसन टाकलेलं आहे. बेसनामुळे बाइंडिंग पण येते आणि चवीला या गोडदशम्या खूप छान लागतात. गोडदशम्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर मग सुती कपड्यामध्ये म्हणजेच कॉटनच्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवाव्यात. त्यामुळे या गोडदशम्या नरम राहतील, कडक होणार नाही. आणि प्रवासामध्ये नेताना सुद्धा या गोडदशम्या पूर्णपणे थंड केल्यावर कॉटनच्या कपड्यामध्ये गुंडाळून मगच या गोडदशम्या तुम्ही प्रवासामध्ये नेऊ शकता. प्रवासात सुद्धा या गोडदशम्या चांगल्या राहतात.
या वाटीने गव्हाचे पीठ मोजून घेतले, त्याच वाटीने जाड साखर मोजून मिक्सरमधून बारीक करून मगच यामध्ये वापरलेली आहे.
तुम्हाला यामध्ये साखरेचं प्रमाण जर जास्तच गोड हवं असेल तर पिठी साखर तुम्ही वाढवू शकता. फक्त पीठ तिंबताना हा पिठाचा गोळा घट्ट तिंबावा.
गोड दशम्या भाजताना ज्या काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत.
गोड दशम्या भाजताना अगदी आरामात भाजावेत आणि पलटवताना सुद्धा खूप सांभाळून पलटवावे, नाहीतर या गोड दशम्या पलटवताना तुटण्याची शक्यता असते. या व्हिडिओप्रमाणेच अजून भरपूर वेगवेगळ्या पदार्थांचे व्हिडिओ पाहण्यासाठी काही व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला मिळेल.
आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी Preeti Anantwar Recipe चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.